नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुत्रा या प्राण्याविषयी दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. तो घराची व शेताची राखण करतो. त्याला चार पाय असतात. त्याला दोन कान व एक वाकडी शेपटी असते. कुत्र्याच्या विविध जाती आढळून येतात. कुत्रा अनेक रंगांमध्ये आढळतो. कुत्रा हा शाकाहारी तसेच मांसाहारी प्राणी आहे. कुत्रा हा प्रामाणिक प्राणी आहे. त्याची गंध घेण्याची क्षमता चांगली असल्याने पोलीस खात्यात त्याचा उपयोग होतो. मला कुत्र्याबरोबर खेळायला खूप आवडते. मित्रांनो, तुम्हाला सर्वात जास्त कोणता प्राणी आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.